आणि आता मुंबईतून एक मोठी बातमी येते, महत्त्वाची बातमी आहे धारावी पुनर्विकासाच्या दृष्टीनं. धारावी पुनर्विकासात आता एक नवा उच्चांक झालाय. त्रेसष्ट हजाराहून अधिक गाळ्यांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. धारावी पुनर्विकास प्रकल्पातला हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. मिनिटाला हा वाकडा हा आकडा वाढतच चाललाय. विशेष म्हणजे यात वरच्या मजल्यांवरील बांधकामांचाही समावेश आहे. एरवी आपण पाहतो की फक्त तळमजल्यावरील घराचं सर्वेक्षण केलं जातं, मात्र वरच्या मजल्यावरच्या भाडेकरूंचा किंवा गाळ्यांचा विचार केला जात नाही. मात्र धारावी पुनर्विकासात वरच्या गाळ्यांचाही विचार करण्यात आला, त्यामुळे त्रेसष्ट हजारांहून अधिक गाळ्यांचं सर्वेक्षण करण्यात आलंय. मागील सर्वेक्षणाच्या तुलनेत सध्याच्या सर्वेक्षणात तळमजल्यावरील भाडेकरूंची घरं तसंच वरच्या मजल्यांवरील बांधकामं आणि सध्याच्या अस्तित्वातील एस आर ए इमारती, आर एल डी ए जमिनीवरील झोपडपट्टीवासी नागरिक तसंच सर्व धार्मिक स्थळांचाही समावेश आहे. लवकरच हे सर्वेक्षण पूर्ण होणार आहे. सुमारे एक लाख पन्नास हजार घरांच्या सर्वेक्षणाची तयारी करण्यात आली आहे, कारण बहुतेक झोपड्या या तळमजला आणि दुसऱ्या मजल्यापर्यंत वाढवण्यात आल्या, त्यामुळे पुनर्वसनासाठी आवश्यक असणाऱ्या घरांची संख्या सुद्धा वाढणार आहे.